जय शिवराय मंडळी, हा आहे आपला शेवटचाच म्हणजे सातवा ratnagiri episode. या एपिसोडमध्ये आपण ratnagiri रेल्वे स्टेशनला जातानाच लागलेल्या काही बेस्ट ठिकाणांना भेट देणार आहोत. अप्रतिम असे कणकादित्य मंदिर व ganpati mandir बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात आपल्या ratnagiriच्या शेवटच्या एपिसोडला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 6 वाजले आहेत आणि आता आपण उठून फ्रेश झालो आहोत. आता नाश्ता करायला जाणार आहोत. नाश्ता करून आपल्याला लगेच निघायचं आहे, because आता आपल्याला जायचं आहे, आपली सकाळची ट्रेन आहे. तर खूप मस्त असं वातावरण आहे सकाळचं. वाव, इथे मागे मोर लांडोर सगळे इथे फिरतात. वरतून म्हणजे वरतून व्ह्यू खूप जबरदस्त आहे, अमेझिंग आहे, एकदम मस्त, एकदम भारी. आणि आपण आता थोडा ब्रेकफास्ट करू आणि त्याच्यानंतर मग आपण मुंबईच्या जर्नीला सुरुवात करू. सो चला तर मग. तर मित्रांनो, आपण काकांच्या घरातून निघालो आणि आता आपण पोचलो आहोत कनकादित्य मंदिर याकडे. हे मागे जे तुम्ही बघत आहे, इकडून आपल्याला जायचं आहे आतमध्ये, ते आहे कनकादित्य मंदिर. काकांच्या घरापासून I think 15 मिनिटावरच आहे फक्त. तर आता इथे आपण दर्शन करायला आलो आहोत, तर आपण इथे दर्शन करू आणि मग पुढे बघू कसं काय एक्सप्लोअर करायचं. तर हे बघू शकता तुम्ही, हा आहे प्रवेशद्वार कनकादित्य मंदिर कशेळी. ओके, सो चप्पल आतमध्ये, स्टँड आतमध्ये आहेत. आणि हे आहे मंदिर. वाव, भारी वाटतंय. श्री कनकादित्य मंदिर मार्ग. सकाळच्या गावच्या मंदिराचं वातावरण काय भारी वाटतंय, मस्त बघू शकता तुम्ही. आणि ही आहे विहीर, ही विहीर आहे आणि ते मंदिर. सो हे मंदिर आहे आणि इकडनं आपल्याला आता जायचं आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे मंदिराकडे. तुळस बघत असाल समोर आणि हे बाकीची छोटी छोटी मंदिरं इथे सुद्धा आहेत. आणि हा पूर्ण आवार आहे मंदिराचा परिसर, एक मस्त एकदम छान आहे, स्वच्छ एकदम भारी मस्त एकदम. आतमध्ये जाऊ आपण आता. सो तिथे आपण कनकादित्य देवाचं दर्शन केलं आणि इथे आपण गणपती बाप्पाचं दर्शन करू. बघा गणपती बाप्पाची मूर्ती छान मस्त एकदम.
कनकादित्य मंदिराच्या समोरच हे मंदिर आहे, आर्या दुर्गा म्हणजे देवीचं मंदिर आहे. हे बघा, आर्या दुर्गा मंदिर. सो देवी आहे आर्या दुर्गा, मस्त बघित असाल तुम्ही. आणि अजून एक हे मंदिर आहे, विष्णू मंदिर आहे, विष्णू देवतांचं, मस्त. आणि इथे शंकराचं मंदिर, पिंडी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि इथे टोटल 5 मंदिर आहेत. तुळस बघत असाल, छान अशी मस्त. तर मस्त अशा कनकादित्य मंदिराचे आपण दर्शन इथे घेतलेले आहे. खूप छान दर्शन झालेले आहे. जेव्हा पण आपण kokan साईडला येतो तेव्हा मंदिरं भारीच असतात. म्हणजे I think मला असं वाटतं जर कोणाला मंदिर एक्सप्लोअर करायची असतील तर कोकणामध्ये नक्कीच या, खूप छान असे मंदिरं आहे तिथे. तर भारी आणि मस्त सुंदर असं मंदिराचं आपलं इथे दर्शन झालेलं आहे. तर आता आपण परत मुंबईला चाललेलो आहोत. तुम्ही बघत असाल आपण बॅग घेतलेली आहे आणि काकांकडून आपण निघालो, इथे आलो आणि आता आपण चाललो आहोत मुंबईला. आपली ट्रेन आहे, आता वाजलेले आहेत 7 वाजलेले आहेत आणि आपली 10ची ट्रेन आहे. तर इकडनं I think आपण 1.5 ते 2 तासामध्ये आपण स्टेशनला पोचू. 9-9:30पर्यंत आपण पोचू स्टेशनला. तर आपण ratnagiriला जात होतो इकडून, तर जाता जाता आपल्याला इथे मध्ये श्री झरीविनायक मंदिर लागलेलं आहे. गणपतीपुळेचा जो बीच आहे तो पूर्ण पुढे येतो, तो बघा तिकडे पुढे. आणि हे आहे श्री झरीविनायक मंदिर. ते समोर तुम्ही मंदिर बघत असाल तेच आहे ते. हे बघा, भारी एकदम मस्त मंदिर बनवलं आहे. बरोबर ते बीच आहे आणि बीचच्या समोरच असं हे मंदिर बनवलंय छान असं. आता आतमध्ये जाऊन आपण आता दर्शन घेऊ झरीविनायक देवाचे. सो चला तर मग. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे कुंड आहे. अरे वा, मासे आहेत, मस्त असे मासे आहेत. हे बघा, कासव पण आहेत. आणि ते गायमुखी जिकडनं, हा गायमुख कुंड राईट.
गायमुख कुंड आहे, त्याच्यात ते पाणी येते.
हे बघा कासव बघा वरती चढतं, जबरदस्त मस्त.
थांबला तिथे.
बरोबर हे बीचच्या समोरच इकडे हे कुंड आणि इथे हे मंदिर दिसतंय तुम्हाला छान असं. आणि जरीदेव गणपती बाप्पा.
मोरया.
तर जरी विनायक गणपती बघत असाल तुम्ही, मस्त आहे, छान आहे एकदम भारी. काय मस्त बांधलंय ना रे, मस्त आहे. कसलं आहे हे म्हणजे नाही माहित, मार्बल आहे का?
माहिती नाही मला.
हा वेगळाच मार्बल वाटतोय,
मार्बल किंवा दगड असणार.
दगड असणार ना. मस्त आहे, मग बघू शकतात छान एकदम. काय मस्त बांधलंय मंदिर, बघत असाल तुम्ही. वाव, छान आहे एकदम मंदिर, मस्त आहे ना आदित्य मंदिर, एकदम छान वाटतंय ना, युनिक वाटतंय एकदम मंदिर, मस्त भारी एकदम, एकदम भारी आहे रे.
हो. हम्म. तुला कसं वाटलं?
हे बघा इथे हे कुंड, इथे पण आहे बघा, इथे पण हे कुंड, हे बघा मासे, मस्त भारी आहे. तर छान अशा मंदिराचे दर्शन घेऊन आता आपण ratnagiri स्टेशनच्या टुवर्ड जात आहोत. सो फायनल मित्रांनो, ही होती आपली बाईक ज्याने आपल्याला खूप साथ दिली आहे आणि पूर्ण आपली ratnagiriची जी ट्रिप आहे ती या बाईकवरच झाली आहे.
चला.
आणि सो मस्त झालेलं आहे आणि आपला आता डिपॉझिट पण भेटलेलं आहे 1000 रुपीज.
हो, आलेलं आहे. हम्म.
सो 600 600 आणि then half day 300 रुपयाचा आहे.
हम्म. हाफ डेचे 300 रुपये आणि डिपॉझिट 1000 रुपये.
ओके, सो तेवढा टोटल आपला झालेला आहे आणि डिपॉझिट आपल्याला भेटलेलं आहे त्याचं.
हो.
सो मस्त जर्नी होती आदित्य, छान होतं ना एकदम मस्त भारी.
हम्म. हो.
आणि इन्क्वायरीसाठी त्यांचा नंबर आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, सो तिकडे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात.
त्यांचा नंबर आहे तिथे, त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये टाकू.
आणि त्यांचं फोर व्हीलरचे सुद्धा काही पॅकेजेस आहेत, ते पण इन्क्वायरी करू शकता.
ते पण तुम्ही एन्क्वायरी करू शकता.
त्याच्यासाठी कुठे पण तुम्हाला ratnagiri आणि त्या साईडला ट्रिप पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्ही घेऊ शकतात, करेक्ट.
हो.
सो ही होती आपली बाईक ज्याने साथ दिली आहे. सो thanks, चलो जाऊया.
चला.
चांगलं होतं ना, भारी ट्रिप, मस्त एकदम.
हो. तुला कसं वाटलं एक्सपिरियन्स?
त्यांचं घर जिकडे आपण बाईक घेतलेली आणि ही आपली बाईक जिकडे आपण आता लावलेली आहे स्कूटी. सो त्यांचं तिकडे नंबर आहेत, ते ॲस्ट्रॉलॉजरसुद्धा आहेत. त्यांचा दुसरा पण नंबर आहे जो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सो हे तुम्ही बघत असाल, श्रुती पांचाळ म्हणून नाव आहे. सो फायनली आपली ratnagiriची ट्रिप मस्त एकदम सक्सेसफुली काय बोलतात, फतेह झालेली आहे.
झाली आपली ट्रिप एंड सक्सेसफुली. हां. हां.
<laughs> सो जशी आपली मालवणची ट्रिप होती भारी अशी, मालवण, देवगड, कणकवलीचे काही डेस्टिनेशन्स आपण केलेले, तसे आपण इथे ratnagiriचे डेस्टिनेशन्स केले.
हां. हो. हां.
सो 2 नाईट्स आणि 3 डेजचा कंप्लीट आपला इथे आयटनरी झालेली आहे कंप्लीट.
हां. झालेलं आहे.
किती खर्च झाला ते सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, प्लस आपले रील्स येणार आहेत, त्या रील्सवर पण मी सगळं सांगणार आहे तुम्हाला A to Z, कुठे काय खर्च, कसा खर्च झाला आहे डिस्क्रिप्शनमध्ये पण तिकडे देणार आहे. इथे पण डिस्क्रिप्शनमध्ये कंप्लीट खर्च बजेटेड आपली ट्रिप होती पूर्ण.
हो.
I don't think so आपल्याला एवढा जास्त काय खर्च झालेला आहे.
जास्त खर्च झाला आहे. हां.
मे बी फक्त जेवणाचा थोडाफार बाहेर खर्च झालेला, नंतर आपण काकांकडेच गेलेलो तर एवढा काय खर्च झाला नव्हता.
खर्च. हो. हो.
आम्ही आमच्या ब्लॉग्सद्वारे तुम्हाला सगळं आयटनरी परफेक्ट देणार आहे.
देऊ.
तुम्ही आदित्यच्या चॅनलला पण जाऊन चेकआउट करा, तिकडे पण तुम्हाला मस्त मस्त असे रील्स आणि व्लॉग्स बघायला मिळतील, तसं आपल्या चॅनलवर बघायला भेटतं तसंच.
हां. ब्लॉग बघायला मिळते.
सो आम्ही कोलॅब पण करणार आहे इन्स्टावर आणि ते सगळं, सो तिकडे जाऊन तुम्ही चेकआउट करा.
हो.
परफेक्ट एकदम.
इंस्टाग्रामवरती पण बघू शकता तुम्ही रील आमच्या.
येस, ट्रान्झिशन्स आणि ते सगळं.
फुल धमाल केले आम्ही. <laughs> हां.
<laughs> येस, सो कोलॅब पण करणार आहे, ट्रान्झिशन आणि ते सगळं पण आहेत आपलं.
हां.
सो तिकडे जाऊन फॉलो करा आम्हाला आमच्या इन्स्टा IDला आणि तिकडे जाऊन चेकआउट करा. फेसबुकची पण माझ्या तुम्हाला लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये सेव्ह, तिकडे जाऊन चेकआउट करा. तर आता आपण आपल्या ratnagiri सिरीजचा एंड करत आहोत. जे पूर्ण सिरीज आहेत ते आपल्या चॅनलवर येणार, तर प्लीज जाऊन तिकडे चेकआउट करा. इंस्टाग्रामवर पण जाऊन चेकआउट करा. सो आपले रील्स आणि ट्रान्झिशन्स पण येणार आहेत, ते जाऊन तुम्ही चेकआउट करा. आदित्यच्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता आपण चाललो आहोत ratnagiri स्टेशनला. हार्डली 15-20 मिनिट्स मध्ये आपण तिकडे पोचू. मी जाणार आहे मुंबईला because आपल्याला बाकी ऑफिस आणि रिझ्यूम करायचं आहे आणि आदित्य चालला आहे त्याच्या गावी परत एन्जॉय करायला.
मी चाललोय गावाला.
सो तो जाणार आहे त्याच्या गावी, मी जाणार आहोत मुंबईला. तर माझी आहे 10:15ची 10:10ची ट्रेन आणि तुझी आहे I think 10:45ची Something train आहे.
10:45ची train.
तर आम्ही वेगवेगळ्या ट्रेनने जाणार आहोत. सो ही ratnagiriची सिरीज आहे, आपण आता इथे एंड करत आहोत. खूप मस्त अशी जर्नी होती आपली इथे. सो I hope तुम्हाला ही पूर्ण सिरीज आवडली असेल आणि आपले पूर्ण जे व्लॉग्स आहेत ते आवडले असतील. सो आता जो पूर्ण आपला खर्च होता तो डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो परफेक्टली एकदम. आपल्या रील्सद्वारे पण मी सांगणार आहे की आपला खर्च किती झाला आहे ते सगळं. सो I hope मित्रांनो तुम्हाला आपले हे कंप्लीट व्लॉग्स आवडलेच असतील. सो एंडपर्यंत तुम्ही बघितलात त्यासाठी धन्यवाद. So please do like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण भेटू अशा एक्साइटिंग व्लॉग्स आणि सिरीजमध्ये. Till then thank you for watching this vlog. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Keep loving, keep supporting, keep travelling.
हां, बाय.
Bye.